अतिशय संकटाच्या काळात तुम्हाला PF खात्यातून 5 लाख रुपये काढता येणार आहे. तेही तुमच्या खात्यामध्ये 72 तासाच्या आतमध्ये जमा होतील. EPFOने आपल्या ग्राहकांसाठी हा मोठा निर्णय घेतला आहे. 5 लाख रुपये EPFO अकाउंटमधून काढण्याची नेमका प्रोसेस काय, समजून घेऊ आपण या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय ABP Majha. इमर्जन्सीमध्ये तुम्हाला PF खात्यातून 5 लाख रुपये काढता येतील. याची आधी लिमिट 1 लाख रुपये इतकी होती आणि त्यासाठी 7 ते 8 दिवसांचा कालावधी लागायचा. पण आता तुम्ही 72 तासामध्ये 5 लाखापर्यंत PF काढू शकता. EPFOने वैद्यकीय, शिक्षण, लग्न आणि घरासाठी ऑटो सेटलमेंट ही सुविधा सुरू केली आहे. पण यासाठी तुमचा PF खातं, आधार कार्ड आणि पॅन कार्ड यासोबत KYC असणं गरजेचं आहे. ही सर्व प्रणाली ऑटोमॅटिक काम करेल, यामध्ये कोणताही अधिकारी नसणार आहे. तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असेल तर अर्ज केल्याच्या 72 तासामध्ये PF खात्यातून 5 लाख रुपये तुम्ही काढू शकता. यासोबतच लवकरच EPFO 3.0 ही सेवा सुरू होणार आहे, याने PF खात्याचे पैसे तुम्ही ATM आणि UPIच्या माध्यमातून देखील काढू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा ABP Majha.